छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने तरुण या मिरवणुकीत सामील झाले होते.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, इन सोलापूर न्यूज चॅनलचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, कैकाडी समाजाचे जिल्हाध्यक्ष नागेश गायकवाड, महसूल कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड, अहमद शेख, संस्थेचे संस्थापक देवा उघडे, संस्थेचे सचिव कांत उघडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून बुद्धवंदना घेऊन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस उपायुक्त दीपाली काळे आणि संस्थेचे संस्थापक देवा उघडे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आकाश इंगळे, महादेव वायदंडे, राज सुरते, अनुराग सुतकर, प्रवीण गायकवाड, युवराज बडेकर, अमोल वामने, दया गायकवाड यांच्यासह छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजच्या या मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. सोलापूर शहरामध्ये आज 10 मिरवणुका मध्ये 10 मंडळं सामील झालेली आहेत. अतिशय मोठी मिरवणूक असते आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देते. शाहू महाराजांचा कार्याचं योगदान एकच सांगेन याच्यामध्ये, कारण मी शाहू महाराज ज्या भूमीमधले आहेत त्याच मातीमधली मी आहे. मीही कोल्हापूरचीच आहे मूळची. शाहू महाराजांनी जर